स्वामी काज गुरु भक्ती, स्वामी काज गुरु भक्ती, पितृवचन सेवापती, हीच विष्णूची महापूजा, अनुभव नोहे तुझा. सत्य बोले मुखे, दुखवे अनेकांच्या दुःखे, हीच विष्णूची महापूजा, अनुभव नोहे तुझा. निश्चयाचे बळ, निश्चयाचे बळ, तुका म्हणे तेची फळ, हीची विष्णूची महापूजा, अनुभव नोहे तुझा. विठ्ठला विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला. श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज. विठ्ठला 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 विठ्ठला. यौंत प्रवेश मम वाचमिमां प्रसुप्तां संजीवयत्य किल शक्तिधर स्वधाम्नां अन्यांच हस्तचरण श्रवणत्वगादिं प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं नमो विठ्ठला राजया पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञानगंगा, नमो पुंडलिका, नमो चंद्रभागा, नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा
करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरणा संतांची त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदांबोज तेजस्फुरद्दिक् प्रदेशं विधींद्रादिदेवै सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा निवृत्ती उद्धारा सोपान देवा. मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी आद्यत्रय जननी देवांची. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा. नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा. नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती. नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. सेवे लागी सेवक झालो तुबुच्या लागलो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा यावरी न करावा अव्हेर. शिवरायांच्या इतिहासाची अमर झाली गाथा. शहाजींचे बाळ राजे आई जिजा माता. नरसिंहाचा छावा मुचा शंभूराजा होता. तुम्हा पुढे आदराने झुकतो हा माथा. जय शिवराय जय शिवराय जय जिजाऊ जय शिवराय. टाळ्या
जय शिवराय जय शिवराय जय जिजाऊ जय शिवराय.
हा टाळ्या वाजवा कोणावर आवाज द्या. जय शिवराय जय शिवराय जय जिजाऊ जय शिवराय.
जय शिवराय जय शिवराय जय जिजाऊ जय शिवराय.
जय शिवराय, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय.
हो हो, जय शिवराय, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय.
क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. जय शिवराय, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय.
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 जय शिवराय, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. जय शिवराय, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय.
मुक्त कैवल्य तेजोनिधी विश्वमाऊली ज्ञानोबराया, सकल परमार्थ प्रेमींचे परमार्थ प्राण, किंबहुना अक्षर ब्रह्म विद्वत जनमानस, सकल संत कंठभूषण ज्ञानेश प्रिय तुकोबराया. अधिकरून सर्वांच्या चरणी साष्टांग नमन करून सेवेला सुरुवात. विठ्ठला विठ्ठला.
विठाला विठाला विठाला.
पखवाज जरा गोड करून घ्या, ते भंग भंग करायला लागला. प्रस्तुत प्राप्त स्थळी कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग जगद्गुरु जगदवंदनीय पंचम वेद निर्माते तुकोबराया यांचा चार चरणाचा आणि त्या भगवान विष्णूची महापूजा केल्यानंतर जे फळ प्राप्त होतं तेच फळ स्वामी काज मालकाची सेवा केल्याने प्राप्त होतं, गुरुभक्ती गुरुची सेवा केल्याने प्राप्त होतं, पितृवचन आई वडिलांची वचनं पाळल्याने विष्णूच्या महापूजेचं फळ प्राप्त होतं. आणि सेवापती आपल्या नवऱ्याची आपल्या पतीची मनोभावे जर सेवा केली तर महाविष्णूच्या पूजेचं फल प्राप्त होतं. एवढी महान ही कार्य आम्हाला आमच्या घरी बसल्या करता येतात. म्हणून हीच विष्णूची महापूजा. कोणती महापूजा आहे? अरे आपल्या मालकाचं काम प्रामाणिकपणे करणं, आपल्या गुरुची सेवा अंतकरणपूर्वक करणं, आपल्या आई वडिलांची वचनं पाळणं आणि शेवट सांगितलं आपल्या पतीची मनोभावे सेवा करणं. या चार जर गोष्टी आम्ही घरच्या घरी केल्या, फळ किती मोठं आहे. हीच विष्णूची महापूजा. विष्णूच्या महापूजेसारखं दुसरं कोणतं पवित्र कार्य आम्हाला वैष्णवासाठी नाहीये, पण ते आम्हाला आमच्या घरी राहून करता येतं. काही व्यक्ती म्हणतील का हो महाराज, आता आम्हाला तर ही चारी कामं करता येणार नाहीत का?
आमचा कोणी स्वामी नाही, आम्हीच कुणाचे तरी मालक आहेत आता, हे की नाही? आम्हाला दुसऱ्याच्या घरी काम करायची आवश्यकता नाही. मग आम्हाला मालक म्हणून दुसरं कोणाची सेवा कशी करता येईल? दुसरी गोष्ट, आम्ही आता कोणाचे शिष्य नाही, आमचे शिष्य आहेत दुसरे. उदाहरणार्थ कोथिंबीर बुवा, त्यांच्याकडेच मुलं शिकतात. आता मग त्यांना कुणाची सेवा करण्याचं फळ लाभणार आहे का? नाही. म्हणजे गुरुभक्ती तीही आम्हाला करता येणार नाही. आमचे म्हणतात पितृवचन पाळायचे, तर आमचे पितृ कुठे गेले आता? स्वर्गाला गेले. आई वडिलाचे वचन पाळण्याचे देखील ते कार्य आमच्या जीवनामध्ये होऊ शकत नाही. आणि तुम्ही जर म्हणाल पतीची सेवा, तर पुरुषाने कोण्या पतीची सेवा करावी? ही चारही गोष्टी आमच्याकडून होत नाही. ही महाविष्णूची सेवा आम्हाला कशी घडेल? तुकोबाराय म्हणतात, बाबा रे सोपं आहे, काय कर, जीवन जगत असताना सत्य बोले मुखे, या मुखाने सत्य बोल. तू जर सत्य बोललास ना, तीच विष्णूची महापूजा आहे. दुखवे अनेकांच्या दुःखे, दुसऱ्याला दुःख झालेलं पाहून तुला जर दुःख झालं, हीच विष्णूची महापूजा आहे. शेवटच्या चरणामध्ये सांगतात, जगातील कितीही मोठं कार्य तुम्हाला जर सिद्धीस न्यायचं असेल तर एकच करा, अंतःकरणामध्ये निश्चय बाळगा. निश्चयाचे बळ तुका म्हणे तेचे फळ. निश्चय जर पक्का केला ना, तर साध्या पाटलाच्या पोरानं स्वराज्य निर्माण केलं, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज काही राजे म्हणून जन्माला आले नव्हते, वेरूळचे पाटील होते त्यांचे आजोबा. म्हणजे एका पाटलाचं पोरग स्वराज्य निर्माण करू शकतं. फळ काय? निश्चयाचे बळ तुका म्हणे तेची फळ. निश्चय जर पक्का असेल तर जगातलं कुठलंही मोठं कार्य साध्य होतं. हा आजच्या अभंगाचा सरळ सरळ भावार्थ. विठ्ठला विठ्ठला. कीर्तनाला चिंतनाला सुरुवात करण्यापूर्वी थोडं परिहार देणं अगत्याचं, आणि ते म्हणजे सालबाद प्रमाणे चालत असलेला नारायण बाबांच्या कृपा आशीर्वादाने आणि त्याचबरोबर बळीरामजी गुरुजी यांच्या प्रेरणेने, सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याने, भजनी मंडळीच्या सहकार्याने, तरुणांच्या पुढाकाराने चालत असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह. आणि या सप्ताहामधली आज मला वाटतंय सहाव्या दिवशीची कीर्तन रूपी सेवा पुष्प गुंफण्याचं भाग्य मला आदरणीय आमचे महाराजांचा फोन आला आणि त्याद्वारे तुमच्या सर्वांची सेवा. विठ्ठला विठ्ठला. उत्कृष्ट अशा प्रकारावर आमच्या पकवादावर साथ करणारे आमचे वैरट महाराज आहेत, ठीक आहे नाही? दयानंद महाराज वैरट आपल्या गावचं वैभव आहे. त्याचबरोबर गायन सम्राट गायनाचार्य आमचे उद्धवजी महाराज कोथिंबीरे आहेत. त्याचबरोबर महाराजांचं काय हा महेश महाराज आहेत आणि सोळंके महाराज आहेत. महाराजांचा परिचय मागच्या वर्षी झाला होता.
हा, महाराजांनाही नतमस्तक होतो. या ठिकाणी आवर्जून विकास नामाचे संपादक पत्रकार आमचे फपाळ सर, आमचे सन्माननीय, तेही या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनाही धन्यवाद. सर्व माता भगिनी भक्त मंडळीच्या चरणी अगदी अल्पावधीमध्ये सेवा पूर्णत्वाकडे. विठाला विठाला. आम्ही जीवन जगत असताना वेगवेगळ्या भूमिकेवरती आम्हाला काम करावं लागतं. तुम्ही म्हणता म्हणजे काय? आम्ही जर कुणाचा मुलगा असलो तर पित्याची दिलेली आम्हाला आज्ञा पाळावी लागते. त्याचबरोबर आम्ही कुणाचा तरी भाऊ बी असतो, हे की नाही? भावाची कर्तव्य पाळावी लागतात. अनेक कार्य करत असताना आम्ही आमच्या कर्तव्यावरती दृढ असलं पाहिजे. आम्ही आमचं कर्तव्य चुकू द्यायचं नाही. आणि त्याही पुढं आम्ही जर कोणाच्या घरी सेवा करत असतो, सेवा म्हणजे काय बरं? जेवढे सरकारी नोकरीत आहेत ना त्यांना सर्व्हिसमॅन म्हणतात. आणि सर्व्हिसमॅन म्हणजेच काय? तर सेवक. काय अर्थ आहे त्याचा? सेवक. आणि मग सेवकाने प्रामाणिकपणे मालकाची सेवा केली पाहिजे, हे की नाही? नाहीतर पगार उचलायची आणि काम नाही करायचं, असं चालत नाही. सेवकाने कशी सेवा केली पाहिजे? अरे आपल्या मालकावर जर एखादं संकट आलं ना, ते संकट स्वतःच्या छातीवर घेतलं पाहिजे. हे सेवकाचं कर्तव्य असतं बघा. असे सेवक कुणाकडे पाहायला मिळतात? आमचे छत्रपती शिवाजी महाराज. मोठा विचित्र प्रसंग आहे. मा जिजाऊ किल्ल्यावरती उभे आहेत आणि किल्ल्यावरून पाहतात, समोर एक मोठा दुर्ग दिसतोय. नाव काय? कोंढाणा. कोंढाण्याकडे एकटक लावून पाहतात जिजाऊ. तेवढ्यात शिवाजी महाराज त्या ठिकाणी आले, मुजरा केला आणि आऊसाहेबांना म्हणतात, आऊसाहेब काय पाहता? आणि तेवढ्यात आऊसाहेब बोलल्या, शिवबा त्या कोंढाण्यावरचं ते हिरवं निशाण आमच्या डोळ्यामध्ये सलत शिवबा, आम्हाला कोंढाणा स्वराज्यात हवा शिवबा. आणि शिवराजांनी मीटिंग बोलावली, सर्व मावळे एकत्र केले आणि सांगितलं आता कूच करायची कोंढाण्यावरती. पण एक व्यक्ती अनुपस्थित आहे. कोण? ती व्यक्ती म्हणजे तानाजी मालुसरे. तानाजी मालुसरे तिथं नाहीयेत का? तानाजी मालुसरेंच्या मुलाचं लग्न आहे, रायबाचं लग्न आहे. आणि लग्नाच्या धामधुमीमध्ये तानाजी आपल्या गावी गेलेले आहेत. ऐका, तानाजी तांदूळ घेऊन त्या दिवशी किल्ल्यावर यायला आणि हे राजांचं खलबत त्यांच्या कानावरती पडायला. ही माहिती झाल्यानंतर तानाजीने ते तांदळाचं जे काही पात्र होतं ते तांदूळ बाजूला ठेवले, शिवाजी महाराजांना मुजरा केला आणि पाय धरले. एवढी मोहीम आमच्याकडे द्या राज, एवढी मोहीम आमच्याकडे द्या. राजे म्हणतात, तानाजी ओ तुमच्या घरी देवकार्य, हे देवकार्य सोडून तुम्ही कोंढाण्यावर जाणार? आम्ही जिवंत असताना राजा तुम्ही मोहिमेवर जाणं धिक्कार आमच्या आयुष्याला. तानाजी मालुसरेंचे शब्द आहेत. आणि रायबाच्या लग्नाचं काय करता? शब्द ऐकल्याबरोबर तानाजी बोलले, आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं. असे निष्ठावंत स्वामी भक्त शिवाजी महाराजांच्या ठिकाणी होते. तानाजी गेला गेला मायबाप, ते रायबाच्या लग्नाला परत आलाच नाही. आणि त्या कोंडाण्याचं नाव सिंहगड ठेवलं का? माझ्या तानाजीने स्वतःचा प्राण दिला पण गड स्वराज्यात आणला आणि इतिहास फुटफुटला. धन्य तानाजी माझा झाला, नाव दिले सिंहगडाला. हो धन्य तानाजी माझा झाला, नाव दिले सिंहगडाला. हे पाहत्या कोंडाण्यावरती रक्ताने लाल झाली धरती. हो मराठे मागे न सरती, अमर झाली तानाची कीर्ती. गड आला पण सिंह गेला, सिंहगडाला. अरे तानाजी असा गेला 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 की तानाजी परत रायबाच्या लग्नाला आलाच नाही. रायबांचं लग्न शिवाजी महाराजांनी लावलं. काय केलं? जिथं स्वामी जाणार आहेत आणि स्वामीच्या जीवाला धोका होणार आहे त्या ठिकाणी स्वतः सेवक जातो. आमचं रामायण आम्हाला तेच शिकवतं. मारुतीरायांसारखी प्रभू रामचंद्रांची सेवा कुणीच केली नाही. तेवढा सेवक हा मालकाप्रती एकनिष्ठ असला पाहिजे. तुकोबाराय सांगतात, स्वामी पुढे व्हावे पडता भांडण आणि मग त्या मंडन शोभा दावे. हे जे मावळे हातामध्ये कंकण घालून, मानाचं कंकण घालून मिरवतात, पण तो तोरा केव्हा योग्य वाटतो? जेव्हा मालकावर आलेलं संकट, शिवरायांवर आलेलं संकट मावळ्यांनी स्वतःच्या छातीवरती गेलं आणि राजांचे प्राण वाचवले, तितकी स्वामीची सेवा केली पाहिजे. अभंगाचं पहिलं चरण.
स्वामी पाद गुरु भक्ती, स्वामी पाद गुरु भक्ती, स्वामी पाद गुरु भक्ती, स्वामी पाद गुरु भक्ती, पितृवचन सेवा करते, पितृवचन सेवा.
स्वामी काज गुरुभक्ती पितृवचन सेवापती, चार कार्य सांगितले तुम्हाला. आम्हाला आमच्या घरी राहूनच ही कार्य करता येतात. आणि फळ काय? हीच विष्णूची महापूजा. एवढं मोठं कार्य आहे. आजकालचे सेवक जर बघितले ना, मालकाच्या अंगावर येणारे घाव घेणं तर सोडा, तर मालकावर घाव करायला मी मागं पुढे बघत नाहीत. असले सेवक झाले बघा आजकाल. मी एक जणाला विचारलं, काय रे बाबा चांगली नोकरी करत होता, कशामुळे नोकरी सोडली? तुम्हाला मी कुठं सोडली? मालकाने कामावून काढून टाकलं. म्हणलं मालकाने कामावून काढून टाकायला कामावून काढून टाकलं? म्हणलं उगच उगच काढून टाकलं. म्हणलं मालक काय येडाय का? तुझा काहीतरी गुन्हा असेल ना. तुम्हाला गुन्हा एकच होता. म्हणलं काय? म्हणलं मी माशी मारली. आता माशी मारल्यावर मालक कशाला कामावून काढून टाकेन? हाटलातला मालक नाही ना काढून टाकणार. अरे म्हणलं मालकाने नुसती माशी मारली म्हणून तुला काढून टाकलं, माशी कुठं बसली होती? म्हणला मालकाच्या गालावर. <laughs> याने मालकाच्या कानाखाली मारली, मग मालक याच्या काय पाया पडन का? ऐका, मालकाचं आदर करणं, मालकाचं आतिथ्य करणं आणि त्याची सेवा करणं, तेव्हा मालक आपल्यावर खुश राहील ना, नाही तर मालकावरच याने ताव मारला. म्हणून स्वामीने स्वामीचं काज केलं पाहिजे. दुसरं काय केलं पाहिजे? गुरुची भक्ती केली पाहिजे. गुरुने दिलेली सगळी आज्ञा आम्ही मान्य केली पाहिजे. आजकालची ही मुलं बघा, गुरु आज्ञा मानता का तुम्ही? सरने शिकवलेलं ऐकता का नाही? खरं म्हणते का खोटं? गणित येतं तुला? ते मला उगाच पुढे आलो, यांनी तर माझ्यावरच सत्ता उडी वळविला. ऐका, एक जणाला विचारला, आमचे मित्र होते गणिताचे, त्यांनी विचारलं का रे बाबा इकडे अभ्यास करतो का? तुम्ही हो. तुला गणित येतं का? म्हणलं येतं, विचारा. त्यांनी विचारलं, तुझ्या वडिलाला मी दहा हजार एक वर्षाकरता दिले, दर महिन्याला एक हजार रुपये व्याज, बारा महिन्याचे किती झाले? दर महिन्याला एक हजार रुपये व्याज, बारा महिन्याचे किती झाले? बारा हजार. आणि मुद्दल दहा हजार, एकूण मिळून किती वापस येते? हा, गणिताला पक्की महाराज इथले मुलं. <laughs> त्याला विचारलं आमच्या त्या सरने, ए बाबा मुद्दलचे दहा, व्याजाचे बारा, एकूण एका वर्षाने तुझे वडील मला किती परत देतील?
<laughs> तो मला खरं सांगू का खोटं सांगू? अरे म्हणले खरंच सांग. त्यांनी मोजायला सुरुवात केली, बाबा कसा हिशेब लावला आणि काही नाही बरं का फपाळ महाराज. तो मला झिरो. अरे ते म्हणले बावीस हजार येते ना, तो उत्तर झिरो कसं आलं? हे झिरो कसं? तुझे वडील झिरो रुपये कसे देतील? म्हणले बावीस हजार देतील ना. तो मला माझ्या बापाने अख्ख्या गावाला चंदन लावले, तुमचेच कोण परत येते? हे लय पोरं खट्याळ राहते महाराज. गुरु आज्ञा पाळणं हे मुलाचं कर्तव्य आहे. एके दिवशी इतिहासाच्या सरणी पोरांना सांगितलं, पोरं हो, तुम्हाला शिवाजी महाराज माहिती आहेत का? ते म्हणले मग मग तुम्ही शिवाजी महाराजांच्या जीवनावर निबंध निबंध लिहून आणायचा. विषय काय? शिवाजी महाराजांचा शिवनेरी किल्ल्यापासून ते रायगडापर्यंतचा प्रवास. म्हणजे एक सर्वसामान्य आठ दहा वर्षाचं पोरग शिव.